श्री रामविजय कथासार अध्याय पंधरावा. सीता हरण, रावण जटायू युद्ध. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास मोह आणि वासना क्षीण होतील, सत्य समजेल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. शूर्पणखांकडून श्रीरामांचा अद्भुत प्रताप ऐकून रावण मनोमन धास्तावले होते. त्यांचा वेळीच बंदोबस्त केला नाही तर भविष्यात आपल्यालाही धोका आहे हे ते पुरते जाणून होते. चिंतामग्न होऊन ते मरीचांच्या सदनात प्रवेशले. त्यांनी त्यांचे आदराने स्वागत केले. दशानन त्यांना म्हणाले, मामा, दशरथपुत्र राम आपल्या पत्नी व बंधू यांच्यासह पंचवटीत येऊन राहिले आहेत. त्यांनी शंबरीला ठार केले. शूर्पणखांचे नाक व कान कापून त्यांना विद्रूप केले आणि खर, दूषण व त्रिशिरा यांच्यासह चौदा हजार राक्षसांचा वध केला. हे वृत्त खरोखरच चिंताजनक आहे, म्हणून त्यांचे पारिपत्य करायलाच हवे. मी एक योजना आखली आहे. त्यानुसार आपण पंचवटीस जाऊन तुम्ही सुंदर मृगरूप घेऊन श्रीरामांच्या आश्रमाजवळ जा. तुम्हाला पाहून सीता मोहित झाल्या पाहिजेत. त्या तुम्हाला पकडून आणण्यासाठी रामचंद्रांना पाठवतील. तुम्ही त्यांना भुलवून दूर घेऊन जा. त्या अवधीत मी जानकींना पळून नेईन. हे कार्य झाल्यावर मी तुमचा मोठा सन्मान करीन. रावणांचा बेत ऐकून मारीचांना धडकीच भरली. पूर्वी विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण करताना श्रीरामांनी सुबाहूंसह वीस कोटी राक्षसांना कंठस्नान घातले होते. त्यावेळी त्यांच्या बाणाच्या पिसाऱ्याच्या फटकाऱ्याने आपल्याला दूर समुद्रात भिरकावून दिले होते. तो प्रसंग आठवून त्यांना भीतीने मूर्छाच आली. रावणांनी त्यांना सावध केले तेव्हा ते म्हणाले, लंकेश, तुमच्याकडे विवेकबुद्धी आहे की नाही? परस्त्रीची अभिलाषा कशासाठी धरता? हे दुष्कर्म कधीच करू नका. श्रीराम आदिनारायण आहेत. सीता स्वयंवरात तुमच्या अंगावर पडलेले शिवधनुष्य त्यांनीच उचलले म्हणून तुम्ही वाचलात. हे तुम्ही कधीही विसरू नका. ज्यांनी उपकार केले त्यांच्यावर अपकार करू नका. तुम्ही ज्यांची भक्ती करता त्या शिवजींचे श्रीराम हे परमदैवत आहे हे लक्षात घ्या. त्यांच्याशी वैर करू नका. त्यांच्याशी शत्रुत्व करून तुम्हाला काहीच लाभ होणार नाही. सख्य केले तर मात्र सूर्य चंद्र असेपर्यंत सुखात राहाल. तुम्ही ज्ञानी आहात म्हणून यथायोग्य विचार करा. तुमच्या हातून हे पापकर्म घडू नये असेच मला वाटते. ते ऐकून रावणांना संताप आला. ते म्हणाले, मारीच, मला शहाणपणा शिकवता? माझ्यापुढे श्रीरामांचा काय पाड? रणांगणात मी देवांची कशी दुर्दशा केली हे विसरलास वाटतं. हे सर्व तुमच्या देखतच घडले आहे ना?
तरी रामाचेच गुण गाता. आता त्यांच्याबद्दल अवाक्षर जरी काढलेत तर याद राखा, मी तुम्हाला इथेच ठार मारीन. चिडलेल्या रावणाने त्यांना मारण्यासाठी शस्त्राला हात घातला. हे पाहून मारीचांना वीट आला. ते म्हणाले, दुष्ट राजा, जो तुमच्या हिताचे सांगतो आहे त्यालाच मारायला उठलात. तुमच्या हातून मरण्यापेक्षा मी राघवांच्या हातून मरेल, निदान मुक्ती तरी मिळेल. आता तुमच्या मनात आहे तसेच होईल. मारीच आणि रावण रथातून पंचवटीस गेले. रावण वनात लपून राहिले. मारीचांनी सोनेरी रंगाच्या सुंदर हरिणाचे रूप घेतले आणि रामस्मरण करत त्यांच्या आश्रमाबाहेर बागडू लागले. त्या हरिणाला पाहून जानकी श्रीरामांना म्हणाल्या, नाथ, हा सुवर्णमृग किती देखणा आहे. याच्या चमकदार कातड्याची कंचुकी माझ्या अंगावर खूपच शोभून दिसेल. अयोध्येत परत जाण्याला फक्त सहा महिनेच उरले आहेत. आपल्या घरी जाताना मी तीच कंचुकी घालीन. माझा एवढा हट्ट पुरवा. राघवांना त्यांचे मन मोडवेना. त्यांनी लक्ष्मणांना हाक मारली व म्हणाले, त्या सुवर्णमृगाला मी धरून आणतो, तोपर्यंत तुम्ही आश्रमाचे रक्षण करा. त्याप्रमाणे ते आश्रमाच्या दारात उभे राहिले. श्रीराम धनुष्यबाण घेऊन त्या मृगाचा पाठलाग करू लागले. तो गोदावरीच्या पूर्वेस पळाला. तो दृष्टिक्षेपात येताच त्यांनी अचूक शरसंधान करून त्याचा वध केला. त्यांनी जवळ जाऊन पाहिले तर तिथे मृगाऐवजी राक्षसाचे शव पडलेले दिसले. ते पाहून ते चकित झाले. धावल्यामुळे ते दमले होते, म्हणून तिथेच एका पिंपळाखाली विश्रांतीसाठी बसले. इकडे श्रीराम खूपच दूर गेले असावेत असा अंदाज बांधून रावणांनी त्यांच्यासारखा हुबेहूब आवाज काढून लक्ष्मणांना आर्त साद घातली. हाय लक्ष्मणा, धावा धावा. ती हाक ऐकू येताच जानकींचे काळीज गलबलले. तेवढ्यात पुन्हा हाक आली, लक्ष्मणा धावा, या राक्षसांनी मला वेढले आहे. माझे प्राण संकटात आहे. मला सोडवा. तेव्हा त्या अधिकच घाबरल्या. त्या लक्ष्मणांना म्हणाल्या, भाऊजी, श्रीराम संकटात आहेत. तुम्ही त्वरेने त्यांच्या मदतीस जा, त्यांना सोडवा. तेव्हा त्यांनी त्यांना धीर दिला. म्हणाले, वहिनी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. श्रीराम चराचराचे स्वामी आहेत. ते संकटात सापडणे कल्पनातही शक्य नाही. ही सर्व त्या राक्षसांची कपटकरणी आहे. पण त्यांना स्वस्थ बसवेना. त्यांनी रामसाह्यार्थ वनात जावे म्हणून त्यांना वारंवार आग्रह करू लागल्या. पण आश्रमाच्या व जानकींच्या रक्षणाची रामाज्ञा मोडून ते तरी कसे जाणार? तेव्हा एवढे काकुळतीने सांगूनही ते आपल्या बंधूंच्या साह्यार्थ जात नाहीत याचा जानकींना राग आला. त्या म्हणाल्या, सौमित्र, कळले तुमचे बंधुत्व.
तुम्ही माझी अभिलाषा धरूनच इथे आलेले आहात. माझ्या पतींना राक्षसांनी मारावे अशीच तुमची इच्छा आहे. कैकेयींनी तुम्हाला त्याच उद्देशाने आमच्याबरोबर पाठवले आहे. श्रीरामांचा वध झाला की तुम्ही माझ्याशी लग्न करायला मोकळे. तुम्हाला कोण अडवणार? माझ्या प्राप्तीसाठीच तुम्ही सेवेचे ढोंग करत होतात. तुमचे ज्ञान खोटे, वैराग्य खोटे, जळो तुमचा सेवाभाव. तुम्ही निर्दयी आहात. सावत्र बंधू म्हणजे गुप्त शत्रूच. तुमच्यासारख्यांचे तोंडही पाहू नये. आज श्रीरामांच्या बाबतीत काही बरे वाईट घडले तर मी प्राणत्यागच करीन. आता इथून जाता की नाही तेवढे सांगा. ते ऐकून लक्ष्मणांना ब्रह्मांड आठवले. त्यांनी दुःखाने कानावर हात ठेवले. त्यांना रडू आवरेना. ते व्यथित होऊन म्हणाले, वहिनी, हे तुम्ही काय बोलत आहात? माझ्या सहज बोलण्याचा एवढा विपरीत अर्थ काढलात. तुमच्याविषयी माझ्या मनात जो मातृभाव आहे त्याला आकाश, तेज, वायू, पृथ्वी आणि जल ही पंचमहाभूते साक्षी आहेत. तो भाव लक्षात न घेता तुम्ही माझी जी निंदा केलीत, कठोर वचनांनी माझ्यावर जे कोरडे ओढलेत त्यांचे भयंकर परिणाम तुम्हालाही भोगावे लागतील. तुम्हाला सहा महिने पतींचा विरह सहन करावा लागेल. तुम्ही दुसऱ्यांच्या स्वाधीन होऊन दुःखाने अश्रू ढाळत बसाल. लक्ष्मणांचा नाईलाज झाला होता. ते जड अंतःकरणाने वनाकडे निघाले. त्यांनी धनुष्याच्या टोकाने आश्रमाच्या दाराबाहेर जमिनीवर एक आडवी रेषा काढली व म्हणाले, दादांनी माझ्यावर तुमच्या रक्षणाची जबाबदारी सोपवली होती. पण तुमच्या मनात माझ्याविषयी कलुषितपणा आल्यामुळे मला त्यांचे वचन मोडून जावे लागत आहे. तरीही जाताना एवढेच सांगू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीत ही रेषा ओलांडून बाहेर येऊ नका. तुम्हाला श्रीरामांची शपथ आहे. या रेषेच्या आत असेपर्यंत तुम्हाला भय नाही. बाहेर आलात तर मात्र काहीही अनर्थ होऊ शकतो. म्हणून सावध राहा. जानकींना सोडून जाताना लक्ष्मणांच्या मनात प्रचंड दडपण आले होते. ते रडत रडत आवाजाच्या रोखाने निघाले आणि गर्द अरण्यात दिसेनासे झाले. श्रीरामांचे दर्शन घेऊन प्राणत्यागच करायचा असा त्यांनी निश्चय केला होता. ते पाऊलखुणांचा मागोवा घेत पुढे जात होते. तेवढ्यात श्रीरामांनीच त्यांना पाहिले. ते म्हणाले, लक्ष्मण, जानकींना टाकून का आलात? मी तुम्हाला काय सांगितले होते? तेव्हा दादा, मला क्षमा करा असे म्हणून त्यांनी त्यांचे पाय धरले. त्यावेळी त्यांचे मुख कोमेजले होते व त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत होत्या. ते म्हणाले, दादा, मी तुमच्या आज्ञेचा भंग केला. आता मला जगण्याची इच्छा नाही. तुम्ही मला देहदंड द्या.
त्यांची अवस्था पाहून त्यांनी विचारले, सौमित्र, काय झाले? त्यांनी आश्रमात घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा राघवांनी त्यांची समजूत काढली. मायावी मरीचांच्या कलेवराकडे एक दृष्टिक्षेप टाकून ते दोघे त्वरेने आश्रमाकडे निघाले. इकडे सीता आश्रमात एकट्याच आहेत हे पाहून रावणांनी भिक्षू अतिथींचे रूप घेतले. ते दबक्या पावलांनी आश्रमद्वारी आले. तिथे लक्ष्मणांनी काढलेली रेषा पाहून ते जागीच थबकले. ती रेषा ओलांडण्याचे धैर्य त्यांना झाले नाही. सीता श्रीरामांची वाट पाहत आतमध्ये उभ्या होत्या. रावणांनी त्यांच्याकडे पाहिले. त्यांचे अनुपम लावण्य पाहून त्यांच्या मनातील त्यांच्या प्राप्तीची अभिलाषा अधिकच तीव्र झाली. ते झोळी सावरत पुढे आले आणि त्यांना उद्देशून म्हणाले, बाई, तुम्ही कोण आहात? या आश्रमात एकट्याच कशा? जानकींनी उत्तर दिले, साधू महाराज, मी जनकांची कन्या असून अयोध्येचे स्वामी श्रीराम यांची पत्नी आहे. पितृवचन पाळण्यासाठी माझ्या पतींनी वनवास पत्करला आहे. म्हणून आम्ही इथे राहत आहोत. रघुनाथ व त्यांचे बंधू बाहेर गेले आहेत. ते एवढ्यात येतीलच. तोपर्यंत आपण आत येऊन बसा. जानकींनी त्यांना बसण्यासाठी तृणासन घातले. पण भयभीत झालेल्या रावणांना आश्रमात प्रवेश करण्याचे धाष्टर्य झाले नाही. ते बाहेरच उभे राहिले. त्यांनी त्यांना आत येण्याचा बराच आग्रह केला. तेव्हा ते म्हणाले, हे राक्षसांचे वन आहे. ते कुठे कसा घात करतील काही सांगता येत नाही. तुम्ही राक्षसी नसाल कशावरून? मला आत बोलावून खाऊन टाकलेत तर? त्या म्हणाल्या, शिव शिव, हे आपण काय बोलत आहात? कृपा करून भलती शंका घेऊ नका. आम्ही अतिथींचे दास आहोत. जानकींनी रेषा ओलांडून बाहेर यावे म्हणून रावण प्रयत्नशील होते, पण त्या बाहेर येत नाहीत असे पाहून त्यांनी मूर्छा आल्याचे ढोंग केले. ते एकदम खाली पडले व त्यांना उद्देशून म्हणाले, तहान भुकेने मी अगदी व्याकुळ झालो आहे. माझ्या गात्रात त्राणच उरलेले नाहीत. आता तुम्हीच पुढे येऊन मला पाणी पाजा. एखादे फळ माझ्या मुखात घाला. त्यांची अवस्था पाहून त्या अस्वस्थ झाल्या. काय करावे हेच त्यांना समजेना. तेव्हा त्यांना संभ्रमित झालेल्या पाहून सर्व देव गुप्त रूपाने तिथे आले आणि त्यांना वंदन करून म्हणाले, जगज्जननी, रावणांनी तुम्हाला स्पर्श केला तर ते क्षणार्धात भस्मसात होतील. मग आमची सुटका कोण करणार? त्यांनी तुम्हाला लंकेत नेले तरच रघुनाथांचे तिथे येणे होईल. म्हणूनच तुम्ही निशंक होऊन रेषाबाहेर जा. त्यांच्यापाशी जाताना तुमचे धगधगते तेजस्वी रूप अग्नीमध्ये गुप्त ठेवून छायारूपाने बाहेर जा. रावणांच्या हातून हे दुष्कर्म घडलेच पाहिजे. देवांची विनंती मान्य करून जानकी फळे घेऊन बाहेर आल्या. त्यांनी रेषेबाहेर हात काढून एक फळ त्यांना देऊ केले. कपटी रावणांना तेच हवे होते. त्यांनी तत्काळ डाव साधला. त्यांचा हात धरून त्यांना पुढे ओढले आणि मूळ रूप धारण करून म्हणाले, मी लंकाधीश रावण आहे. मी देवांना बंदिवान केले आहे. त्रिभुवनात दबदबा असणारा हा महाबलाढ्य वीर आज तुमच्याकडे प्रेमाची याचना करत आहे. तुम्ही मला आलिंगन द्या. मी तुमचा पती आहे असे समजा. ते ऐकून जानकींना भयंकर संताप आला. त्या म्हणाल्या, कपटी दशानन, माझ्या अंगाला स्पर्श करण्याचे धाष्टर्य तुम्हाला झालेच कसे? सोडा, सोडा माझा हात. तुमचा मृत्यू जवळ आला आहे, म्हणूनच तुम्हाला ही अवदसा सुचली. या दुष्कर्माची फळे तुम्हाला भोगावीच लागतील. माझ्यापासून दूर राहा. मला आलिंगन देण्याचा प्रयत्न जरी केलात तरी जळून मराल. पण त्यांच्या शापवाणीचा रावणांवर यथाकिंचितही परिणाम झाला नाही. त्यांनी विद्रूप हास्य केले आणि त्यांना रथात घालून भरधाव निघाले. त्यांच्या तावडीत सापडलेल्या जानकी भयभीत होऊन आक्रोश करत होत्या. राम लक्ष्मणांना एकसारख्या हाका मारत होत्या. त्यांच्या किंकाळ्या दशदिशांना घुमत होत्या. त्यांचे करुण रडणे ऐकून पशु पक्षी रडू लागले. वृक्ष पाषाण उलथून पडले. धरणीचा थरकाप झाला. नद्यांचे प्रवाह गढूळ झाले आणि चराचरावर शोककळा पसरली. पण कोणीही त्यांच्या मदतीला धावून गेला नाही. त्यावेळी आपण लक्ष्मणांचे ऐकले नाही, त्यांना व्यर्थ दूषणे दिली, याचा त्यांना पश्चाताप होत होता. रावणांचा रथ तीव्र गतीने आकाशमार्गाने जात होता. त्यांच्या रथात जानकी विलाप करत होत्या. ते पाहून जटायू संतापाने बेभान झाले. त्यांनी रथावर झेप घेतली आणि रावणांवर तुटून पडले. त्यांनी त्यांची निंदा केली. म्हणाले, लंकेश, बऱ्याबोल्याने जानकींना सोडा, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. पुलस्तींच्या वंशात तुमच्यासारखा अधम निपजावा यासारखे दुसरे वैषम्य नाही. जळो तुमची तपश्चर्या, जळो तुमचे वेदाध्ययन, व्यर्थ तुमचे शिवभजन, व्यर्थ तुमचे जिणे. आता यांना माझ्या स्वाधीन करून मुकाट्याने चालते व्हा, अन्यथा प्राणास मुकाल. पण निर्लज्ज रावणांवर त्यांच्या बोलण्याचा काहीच परिणाम झाला नाही. त्यांनी जटायूंवर बाण सोडले. ते त्यांनी चोचीने मोडून टाकले. पण त्या पराक्रमी अरुणपुत्रांनी रावणांना चांगलाच धडा शिकवला. आधी त्यांच्या रथाचे अश्व आणि सारथी यांना मारून टाकले. मग त्यांच्यावर झडप घालून त्यांचा मुकुट, त्यांची आयुधे व त्यांचे वस्त्र अलंकार तोडून मोडून टाकले. पंखांच्या फटकाऱ्याने त्यांचा रथ खाली पाडला आणि चंचुप्रहार करून त्यांना पुरते रक्ताबंबाळ करून टाकले. त्यावेळी ते जराही आटोपत नाही हे पाहून रावणांनी कपटाने म्हणाले, हे गृध्र, तुम्हाला श्रीरामांची शपथ आहे. तुमचे मरण कशात आहे ते सांगा. मग मीही माझे मरण कशात आहे ते सांगतो. त्यानंतर आपण रणकंदन करू.
सरळ स्वभावाच्या जटायूंना ते कपट कळले नाही. ते म्हणाले, माझे मरण या पंखात आहे. रावण खोटेच म्हणाले, माझे मरण पायांच्या अंगठ्यात आहे. ते ऐकताच जटायूंनी झेप घेऊन त्यांच्या पायाचा अंगठा फोडला. त्या संधीत त्यांनी खड्गाने त्यांचे दोन्ही पंख छाटून टाकले. अंगठा फुटूनही त्यांना काहीच झाले नाही. रक्ताबंबाळ झालेले जटायू जमिनीवर पडून तडफडू लागले. त्यांचे प्राण कंठाशी आले होते. पण राघवांची भेट झाल्याशिवाय देहत्याग करायचा नाही असा निर्धार करून ते तिथेच निपचित पडून राहिले. आपल्यासाठी जटायूंना प्राणास मुकावे लागले याचा जानकींना खूपच खेद वाटला. त्या कपाळ बडवत रडू लागल्या. रावणांनी त्यांना खांद्यावर घेतले आणि त्यांच्या रडण्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करून आकाशातून दक्षिणेकडे निघाले. रावण मातंग पर्वतावरून जात असताना जानकींना तिथे पाच महाकाय वानर उभे असलेले दिसले. त्यांना पाहताच त्यांनी लगबगीने आपल्या अंगावरील वस्त्राचा पदर फाडला आणि त्यामध्ये आपली भूषणे गुंडाळून ती पुरचुंडी त्यांच्या दिशेने भिरकावली. सुग्रीव, नल, नील, जांबुवंत आणि हनुमंत ही त्या कपिवीरांची नावे होती. त्यांनी टाकलेली ती पुरचुंडी नेमकी हनुमंतांच्या समोर पडली. ती उचलून त्यांनी वर पाहिले तेव्हा त्यांना एक राक्षस कुणा युवतींना पळवून नेत आहे असे दिसले. त्यांचा आक्रोश ऐकून ते भयंकर संतापले. त्यांची सुटका करण्यासाठी त्यांनी आकाशात उड्डाण केले. तेव्हा आणखी विघ्न नको म्हणून रावण मायावी शक्तीने अदृश्य रूप घेऊन लंकेत प्रवेशले. आज ते काळमुखात पडता पडता वाचले होते. उड्डाण व्यर्थ गेले म्हणून हनुमंत चवताळले होते. त्या अत्याचारी राक्षसांना आज ना उद्या धडा शिकवायचाच असा निर्धार करून ते खाली उतरले. कपिवीरांनी जानकींची ती भूषणे जमिनीत पुरून ठेवली. लंकेत गेलेल्या रावणांनी राम लक्ष्मणांचा वध करण्यासाठी अठरा बलाढ्य राक्षसांना त्वरेने पंचवटीस धाडले. जानकींना एकांतात नेऊन आपली अपार वैभव संपत्ती दाखवली. आपला पराक्रम सांगितला. त्या वश व्हाव्यात म्हणून काकुळतीने प्रार्थना केली आणि त्यांनी त्यांच्याशी विवाह करावा म्हणून एकसारखी मनधरणी करू लागले. त्यांचा लोचटपणा पाहून संतापलेल्या जानकींनी त्यांची उघड निर्भत्सना केली. म्हणाल्या, पापी अधमा, माझ्याजवळ येण्याचा प्रयत्नही करू नका. जळून भस्म व्हाल. तुम्ही रामरूपी नरसिंहांना आव्हान दिले आहे. आता तुमची धडगत नाही. ते परमप्रतापी दाशरथी तुमच्यासहित समस्त असुरकुळाचा संहार करतील. रावणांनी विचार केला, या कामी घाई उपयोगाची नाही. काही दिवस जाऊ द्यावे. यांचे मन स्थिर झाल्यावर कार्यभाग कसा साधायचा ते पाहता येईल. त्यांनी त्रिजटा राक्षसिणीच्या मताने जानकींना अशोकवनात ठेवले. त्या वाटिकेभोवती पाच कोटी राक्षसांचा जागता पहारा ठेवला. हे वृत्त सत्वशील बिभीषणांना कळताच ते म्हणाले, रावणांनी जगज्जननीवर कुदृष्टी टाकून कुलक्षयाला आयते आमंत्रणच दिले आहे. दशाननांच्या अशा वागण्याला लंकेतील ज्ञानीजनांचा विरोध होता, पण त्यांना त्याची चाड नव्हती. जानकींच्या सहवासासाठी ते इतके आतुर झाले होते की त्यांना राजविलासातही रुची राहिली नव्हती. ते अहोरात्र त्यांचेच चिंतन करत असत. एके दिवशी त्यांनी काही राक्षसिणींना बोलावले व म्हणाले, तुम्ही जानकींना दमदाटी करा. त्यांनी माझ्यासमवेत शयन करावे म्हणून त्यांना विवश करा. त्यांच्या आज्ञेने त्या राक्षसिणी जानकीपाशी गेल्या व म्हणाल्या, तुम्ही रावणांना वश व्हा. त्यांचे मन राखा. ते तुम्हाला सुखात आनंदात ठेवतील. पट्टराणीचा मान देतील. ते महापराक्रमी आहेत. त्यांचे वैभव त्रिभुवनात श्रेष्ठ आहे. ते तुमच्यावर आसक्त झाले हे तुमचे सौभाग्य आहे. तुम्ही त्यांना आपलेसे करून घ्या. त्यातच तुमचे कल्याण आहे. तुम्ही आमचे ऐकले नाही तर आम्ही तुमचे हाल हाल करू. तुमच्या नरडीचा घोट घेऊ. तुमच्या शिरा उपटून काढू. समजलात? त्या डोळे वटारून त्यांच्याकडे पाहू लागल्या. तेवढ्यात त्रिजटा आल्या. त्यांनी त्या बीभत्स राक्षसिणींना दरडावून पिटाळून लावले. जानकींना जवळ घेतले. त्यांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला व सांत्वनपर मृदू शब्दात म्हणाल्या, सीता, या कैदासिनींकडे अजिबात लक्ष देऊ नका. शांत रहा. धीर धरा. प्रभू रामचंद्र तुम्हाला लवकरच येऊन भेटतील. रावणाच्या नजरकैदेत असताना या त्रिजटाच जानकींना मनोबल देत असत. त्यांना हवे नको ते सर्व पाहत असत. त्या आपल्या हितैषी आहेत म्हणून त्याही त्यांच्याशी बोलायच्या. त्यांनी त्रिजटांना आपला सर्व इतिहास सांगितला. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय पंधरा समाप्त होत आहे. धन्यवाद.